नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या चॅनेलवर मी स्वतः केलेल्या काही कविता सादर करत राहणार आहे. त्यांच्यातल्या बऱ्याचशा वृत्तबद्ध किंवा छंदोबद्ध असतील, काही मुक्तछंदातल्याही असतील. आज आपण बघणार आहोत दोन मात्रावृत्त, ज्यांना पद्मावर्तनी मात्रावृत्त असं म्हणतात. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की मात्रावृत्तांमध्ये प्रत्येक ओळीतल्या मात्रांची संख्या ही ठराविक असते आणि त्यांच्या लयीची गंमत असते ती म्हणजे त्याचे भाग कसे पडलेत ह्याच्यात. आजची जी दोन वृत्त आहेत त्याच्यात आठ आठ मात्रांचे भाग पडलेले आहेत किंवा आठ मात्रांचे खंड आहेत असं पण म्हणता येतं, किंवा त्यांना आठ मात्रांची आवर्तनं म्हणजेच पद्मावर्तनं असंही म्हटलं जातं. ही जी दोन वृत्त आहेत ना, त्याच्यातलं पहिलं जे वृत्त आहे आठ अधिक आठ अशा दोन मात्रांचं पादाकुलक हे वृत्त खूप परिचित असलेलं आहे सगळ्यांना आणि खूप सोपं आहे रचनेच्या दृष्टीने. आठ अधिक आठ अशा सोळा मात्रा असतात ह्याच्यात एकूण. अशाच प्रकारे आठ अधिक आठ अधिक आठ असे तीन खंड जर असतील तर ते अनलज्वाला वृत्त तयार होतं. आठ अधिक आठ अधिक आठ अधिक आठ असे जर चार खंड असतील तर ते वनहरिणी वृत्त तयार होतं. तर ही सगळी पद्मावर्तनी वृत्त आहेत. याबरोबरच मुख्य खंड आठ मात्रांचे आणि मागे किंवा पुढे काही कमी जास्ती मात्रा असतील, कधी चार असतील कधी सहा असतील, अशी पण वृत्त असू शकतात. त्यापैकी एक पण मी आज सादर करणार आहे, त्याचं नाव आहे हरिभगिनी हे वृत्त. तर बघूया या दोन कविता. पहिली सोप्या पादाकुलक या मात्रावृत्तातली. सडा केशरी क्षितिजावरती शांत जलाशय सुवर्णकांती. सडा केशरी क्षितिजावरती शांत जलाशय सुवर्णकांती. तशीच संध्या निश्चल नीरव तसेच वाऱ्याचे ते लाघव. तशीच संध्या निश्चल नीरव तसेच वाऱ्याचे ते लाघव. आठवणींच्या लडी रेशमी, आठवणींच्या लडी रेशमी अंतरी हुरहुर तृप्त जरी मी. पुन्हा पुन्हा वाटले जगावे तुझ्या सवेचे क्षण ते हळवे. पुन्हा पुन्हा वाटले जगावे तुझ्या सवेचे क्षण ते हळवे. आणि उमलल्या मनवेलीवर शब्द कळ्या त्या अलगद सुंदर, शब्द कळ्या त्या अलगद सुंदर. अतिशय छोटीशी रचना होती पादाकुलक या वृत्तातली. मला असं वाटतंय तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी वृत्तबद्ध कविता करायची सुरुवात करताना हेच वृत्त हाताळावं. रचनेसाठी अतिशय सोपं असलेलं, बालकवींचं आवडतं असलेलं असं हे पादाकुलक वृत्त. दुसरी जी कविता आज मी सादर करणार आहे ना, ती सुद्धा संध्याकाळ याच विषयाची आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संध्याकाळ किंवा सांज वेळ ही सगळ्याच कवींची खूप आवडती वेळ आहे आणि त्यामुळे कवींचा हा आवडता विषय आहे. मी पण त्याला अपवाद नाही आहे. हरिभगिनी ह्या मात्रावृत्तातली, हरिभगिनी हे वृत्ताचं नाव जरी तुम्हाला पटकन आठवलं नसलं तरी या वृत्तातली जर कविता मी सांगितली तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. तर याच वृत्तातली कविता वाचते. मी संध्येला सांगत होते जा तू आता घराकडे, मी संध्येला सांगत होते जा तू आता घराकडे, दिले घेतले सारे आपण, पाऊल का मग तुझे आडे. विसावलो ना क्षणभर आपण, केल्या थोड्या गुजगोष्टी, विसावलो ना क्षणभर आपण, केल्या थोड्या गुजगोष्टी, नको काळजी करूस माझी, नकोस होऊ तू कष्टी. वियोग नाही हा कायमचा, वियोग नाही हा कायमचा, जरी सोडून निघायचे, पुन्हा पुन्हा ग अशाच भेटू, हसून डोळे पुसायचे, पुन्हा पुन्हा ग अशाच भेटू, हसून डोळे पुसायचे, जपून ठेवू हे हळवे क्षण, तू मी मिळूनी जे जगले, जपून ठेवू हे हळवे क्षण, तू मी मिळूनी जे जगले, दूर दूर तू जाशी तरीही, मिटेल हे अंतरमधले, मिटेल हे अंतरमधले. तर ही होती हरिभगिनी या मात्रावृत्तातली कविता. आठ अधिक आठ अधिक आठ अधिक सहा, आठ अधिक आठ अधिक आठ अधिक सहा, एकूण तीस मात्रा असलेलं हे थोडं मोठ्या बहराचं मात्रावृत्त सादर केलं. पुन्हा भेटूया एका नव्या कवितेसोबत. नमस्कार.